रुग्णांची सेवा हीच खरी ईश्वर सेवा असून रुग्णालयात उपचारासाठी येणाऱ्या प्रत्येक रुग्णाची आपुलकीने सेवा करणे हे वैद्यकीय क्षेत्रातील प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे. सिव्हिल रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर रुग्ण बरा होऊन घरी जाताना जो आनंद आहे याची तुलना कशातच नसल्याचे प्रतिपादन जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी केले आहे. ठाणे जिल्ह्यात रुजू झालेल्या शुश्रूषा संवर्गातील अधिपरिचारिका यांना रुग्णालयात चालणाऱ्या कामकाजाची माहिती देण्यासाठी तीन दिवसीय कार्यशाळेचं आयोजन ठाणे सिव्हिल रुग्णालयामध्ये ठाणे सिव्हिल रुग्णालयामध्ये ठेवले होते. यावेळी रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार आणि अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर धीरज महांगडे यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या कार्यशाळेमध्ये अधिपरिचारिकांना रुग्णालयातील घडामोडी, रुग्णांशी कसे बोलावे, आजार बघून त्यावर कोणता इलाज करावा, एखादा साप, विंचू, कुत्रा चावल्यावरती पटकन काय करावे, एखादी इमर्जन्सी रुग्णाची केस आल्यावर ती कशी हाताळावी इत्यादींची माहिती देण्यात आली असल्याचं निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मृणाली राहुल यांनी सांगितले. जिल्ह्यातील सिव्हिल, उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय इत्यादी ठिकाणी सेवा बजावण्यासाठी चौसष्ट अधिपरिचारिका रुजू होणार आहेत. शासकीय रुग्णालयात उपचारासाठी येणारा रुग्ण हा गरीब, ग्रामीण, दुर्गम आदिवासी भागातील येणारा असतो. त्यामुळे रुग्णांशी सलोख्याने वागण्याचा सल्ला देखील यावेळी देण्यात आला आहे.